गावठी कट्ट्यासह एकास एमआयडीसी पोलिसांनी पकडले. 8 मार्च 2025 रोजी एमआयडीसी पोलीस स्टेशनकडील पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर यांना गोपनीय बातमी मिळाली होती की कुसुंबा परिसरात तुषार सोनवणे नावाचा एक इसम त्याच्याजवळ गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. सदर बातमी ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकातील पोलिसांना बातमीची खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याकामी रवाना केले. त्यानुसार सदर पथक हे कुसुंबा हॉटेल पुष्पा नाशिक रोडकडे फिरत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल पुष्पाच्या समोर एक इसम अंगात हळदी रंगाचे शर्ट घालून मोसावर बसलेला दिसला. त्यानुसार सदर पथक हे त्याच्याजवळ जात असताना इसम हा मोसासह पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकातील पोलीस अंमलदार यांनी शितापीने त्याचा पाठलाग करून त्यास पकडले. त्यास त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्याचे नाव तुषार अशोक सोनवणे, राहणार खेडी आव्हाने असे असल्याचे सांगितले. बातमीप्रमाणे पथकाची खात्री झाल्याने त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली. यावेळेस त्याच्या उजव्या कमरेत एक 20,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि 2,000 रुपये किमतीच्या दोन जिवंत काडतूस मिळून आलेत. तसेच 50,000 रुपये किमतीची होंडा शाईन मोसा सुद्धा मिळून आली असून एकूण 72,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 147/2025 आर्म ॲक्ट 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके आणि पोलीस नाईक योगेश बारी करत आहे.